रामकृष्ण हरी. मित्रांनो, मी शिरीष लहाडे, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. माझ्या बातमी मागच्या बातमी या सदरामध्ये आज आपण एक खूप महत्त्वाच्या विषयावर माहिती घेणार आहोत. मोदींच्या जीवाला धोका आहे का? त्यांच्या जीवावर कोणी उठलेलं आहे का? तर याच्याबद्दल तुम्हाला मी सविस्तर थोडीशी माहिती देणार आहे. चीनवरून परतल्यानंतर ज्या दिवशी आले त्याच्या दुसऱ्या दिवशी एक कार्यक्रम होता दिल्लीमध्ये. मोदींनी सहज भाषणामध्ये सांगितलं की मी कालच चीन आणि जपानच्या दौऱ्यावरून परत आलो. लोकांनी टाळ्या वाजवल्या. मोदींनी सहज एक वाक्य टाकलं की मी गेलो म्हणून तुम्ही टाळ्या वाजवल्या की मी सुखरूप परत आलो म्हणून टाळ्या वाजवल्या. ते त्यांनी एक संकेत दिला की बा मी परत आलो हेच महत्त्वाची गोष्ट आहे. चीनमध्ये आपले माजी पंतप्रधान जसे लालबहादूर शास्त्रींना ताश्कंदमध्ये मृत्यू आला, तसंच चीनमध्ये मोदींना संपवण्याचा काही जणांचा प्रयत्न होता अशी गुप्तहेर यंत्रणेची माहिती आहे. आता तुम्हाला चीनमधले म्हणजे एस सी ओ नाही का, शांघाय कॉपरेशन ऑर्गनायझेशन म्हणून जी संघटना आहे त्याच्या मीटिंगसाठी पंतप्रधान मोदी तिथं होते, रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन होते, अनेक देशांचे प म्हणजे पाकिस्तानचे पंतप्रधान होते. त्याच्याबद्दलचा एक व्हिडिओ मी तुम्हाला केलेला आहे. त्यावेळेस तुम्हाला जर लक्षात आलं असेल की मोदींचं भाषण झालं ते कोणाशी तरी बोलत होते. व्लादिमीर पुतीन पंधरा मिनटं त्यांचे त्यांनी निरोप दिला मोदींना की तुम्हाला माझ्या गाडीत यायचं. तर मोदींना येऊस तर पंधरा मिनटं व्लादिमीर पुतीन रशियाचे अध्यक्ष ज्यांच्या एक एक मिनिटाचा हिशोब लिहिलेला असतो, त्यांनी पंधरा मिनटं त्यांच्या गाडीमध्ये त्यांची वाट पाहिली. रशियासारख्या प्रबळ देशाचा अध्यक्ष मोदींची गाडीत बसून पंधरा मिनटं वाट पाहत. त्याच्यानंतर मग मोदी आले, त्यांच्या गाडीत बसले. आता एक प्रत्येकाचा ठरलेला प्रोटोकॉल असतो की व्लादिमीर पुतीन कोणत्या गाडीतून जाणार, कुठल्या रोडने जाणार, पंतप्रधान मोदी कुठल्या गाडीत बसणार, कुठल्या जाणार नाही का. चीनचे जे अध्यक्ष होते शी जिनपिंग यांनी स्वतःची बुलेट प्रूफ कार मोदींसाठी बाजूला ठेवली की तुम्ही ही वापरा जोपर्यंत चीनमध्ये आहे तो.
याचा अर्थ त्यांनासुद्धा आयडिया होती की काहीतरी घोटाळा होऊ शकतो. पुतीनने त्यांना गाडीत घेतलं. पंचेचाळीस मिनटं ते एका गाडीमध्ये गप्पा मारत बसले होते. लोकांनी सांगितलं मग नाही मग ते अमेरिकेमध्ये अलास्कामध्ये काय गोष्ट झाली ते सांगत असतील, अमुक करत असतील, तर लोकांनी आपले तर्क लढवले. पण जेव्हा अलास्काला जाऊन आले तेव्हा पुतीन मोदींना फोन केला होता, सगळी माहिती दिली होती. मग पंचेचाळीस मिनटं काय करत होते? तर मो पुतीन यांना त्यांची जी के जी बी आहे त्यांनी आयडिया दिली होती की मोदींच्या जीवाला धोका आहे. आणि मग पुतीननी स्वतःच्या गाडीमध्ये घेतलं. त्यांची गाडी बुलेट प्रूफ बॉम्ब प्रूफ आहे. पंचेचाळीस मिनटं गेल्यानंतर काही कारवाई झाली असेल, ज्या माणसाचं शक्यता वाटत होती त्याला पकडलं असेल, काही बातमी बाहेर आली नाही. आणि मग त्याच्यानंतर ते दोघंजणं तो कार्यक्रमाच्या स्थळी पोहोचले. आता हे जे आहे हे पन्नास मिनटं गाडीमध्ये बसून जे राहिले त्याचं कारण अद्याप उघड झालेलं नाही. पण ज्याला आतली माहिती आहे त्यांचं सगळ्यांचं म्हणणं असं आहे की मोदींचा जीव धोक्यात होता म्हणून पुतीनने स्वतःच्या गाडीमध्ये त्यांना घेतलं. तर त्याच्या अगोदर काय घटना घडली होती तर ढाका म्हणजे बांगलादेशमध्ये ढाकामध्ये एका हॉटेलमध्ये अमेरिकेच्या गुप्तचर संस्थेचा कर्नल लेवलचा माणूस कर्नल जॅक्सन मृत अवस्थेमध्ये सापडला. हॉटेलांनी मालकाने पोलिसांना सांगितल्याबरोबर अमेरिकेचे जे दूत म्हणजे त्यांच्या एम्बेसीचे लोक आले, ते आले, त्यांना ते बॉडी घेतली, ताब्यात निघून गेले. पोलिसांना हातसुद्धा लावू दिला नाही. जाहीर केलं की त्यांना हार्ट अटॅक आला आणि त्यांची बॉडी आम्ही अमेरिकेला परत पाठवली. त्याच वेळेस इतर हॉटेलमध्ये अमेरिकेतले काही जे व्यापारी करारासाठी वगैरे आलेले काही लोक होते ते पण दोन तीन जण मृत अवस्थेमध्ये सापडले. एक लक्षात घ्या की जिथं जिथं अमेरिकेला असं वाटतं की हे सरकार आपल्या मनासारखं वागत नाही तिथं तिथं उलथापालथ करण्याचा अमेरिका नेहमी प्रयत्न करतो. तुम्ही श्रीलंका पहा, बांगलादेश पहा, नेपाळ पहा, पाकिस्तानामध्ये इम्रान खानला त्यांनी तिथून उलथून टाकलं. तर ह्या सगळ्या ठिकाणच्या कारवाया तुम्ही पण याच्यापूर्वी अनेक देशामध्ये प्रयत्न इराणमध्ये झालं, इराकमध्ये केलं आहे, अफगाणिस्तानात केलेलं आहे. जिथं युद्ध कारवाई करता येत नाही तिथल्या लोकांना हाताशी धरून पैसे देऊन आंदोलनं करणं, मोर्चे काढायला लावणं अशा गोष्टी केल्या जातात. जॉर्ज सोरोस यांचं नावसुद्धा त्याच्यासाठी प्रसिद्ध. तर अमेरिकेची जी सी बी आय आहे, म्हणजे सी आय ए हे, ती ही संघटना राज्य उलथून टाकणं, देशाच्या प्रमुखाला मारणं या गोष्टी करण्यासाठी एक्सपर्ट आहे.
आता गेली काही दिवस आपण पाहिलं असेल, पाच सहा महिने झाले की अमेरिका आणि भारताचं मात्र एवढ्यामध्ये चांगले संबंध नाही, कारण त्यांच्या मनाप्रमाणे काही भारत वागत नाही. रशियाकडून तेल घेऊ नका म्हटलं, आपण घेतो. कारण आपल्या भारतामध्ये नाही तर किती महागाई वाढली असते. आपण जर रशियाचं तेल घेतलं नाही आणि जर अरबी लोकांस्थानातून घेतलं असतं, म्हणजे सौदी अरेबिया, इराण, इराक, तर त्यांनी पेट्रोलचे दर खूप वाढवले असते आणि आपल्या मग काय आपल्याला महागाई दिलं. आपल्याला रशियाने खूप स्वस्त तेल दिलं, आपण ते घेतलं, काही देशात वापरलं, काही रिफाईन करून युरोप देशांना विकलं, त्याच्यामुळे भारताला मोठ्या प्रमाणात परदेशी चलन पण मिळालं. अमेरिकेच्या विरोधात अनेक आपण निर्णय घेतले की त्यांची इच्छा होती चीनमध्ये संबंध ठेवणे, आपण चीनबरोबर चांगले संबंध प्रसारित करण्याचा प्रयत्न केला. त्यांची इच्छा होती की आम्हाला तुम्ही परवानगी द्यावी विमानतळाला वापरायला वगैरे, आपण त्याला नकार दिला. बांगलादेशमध्ये सत्तांतर केलं, बांगलादेशमध्ये त्यांना एक बेट पाहिजे होतं, त्याला शेख हसीनाने नकार दिला, त्यांची सत्ता उलटवली. आता भारताने तिथं कारवाई करून त्यांनी तिथं एक बाहुलं आणून बसवलं. त्यांची ती पद्धत आहे, त्या सरकार उलटायचं आणि आपलं बाहुलं आणून ठेवायचं आणि मग त्याच्यामार्फत आपला कारभार मानाला अमेरिकेला योग्य वाटेल तसे निर्णय घ्यायला पाक पाकिस्तानामध्ये आता काय झालं, आम्ही तुम्हाला बलुचिस्तान देऊ, तुम्हाला विमानतळ देऊ, तुम्हाला बंदर देऊ, फक्त आम्हाला पैसे द्या. असे सरकार त्यांना लागतात. भारत त्याला जुमानत नाही. मोदी कणखर नेते, ते सांगितले की आमच्या देशाचे निर्णय आम्ही घेऊ, तुम्ही आम्हाला सांगायची गरज नाही. त्याच्यामुळे अमेरिकेच्या डोळ्यामध्ये मोदी पहिल्यापासून चालतात. त्याच्याशिवाय काय आहे की चीनला मोदी नको आहेत, कारण भारत खूप प्रगती करतो, चीनच्या पुढे चालला आहे. काही मुस्लिम राष्ट्रांना मोदी नको आहेत, तुर्कस्तानला नको आहेत, <clears throat> नाही का. तर जे भारतामध्ये आहे की ज्यांचे धंदे काळे धंदे बंद झाले त्यांना मोदी नको आहेत. काहींना सत्तेवर कधी येईल याची घाई झाली त्यांना मोदी नको आहेत. मग सगळ्या ज्यांना ज्यांना मोदी नको आहेत, आता डिजिटल ट्रान्झॅक्शन चालू केल्यामुळं अनेकांचे दोन नंबरचे धंदे बंद झाले. डायरेक्ट पैसे लोकांच्या खात्यात जमा झाल्यामुळं मधल्यामध्ये गफला करणाऱ्यांचं नुकसान झालं. हे सगळे लोक मोदींवर नाराज आहेत. त्यांना हाताशी धरून काय करता येतं का हा प्रयत्न चालू आहे. आणि मोदींच्या जीवाला दोन हजार चारपासून धोका आहे. दोन हजार चार साली इसरत जहा आणि तिचे तीन साथीदार यांचं इन्काउंटर करण्यामध्ये आला होता. तुम्हाला ती केस आठवत असेल, इसरत जहा केस, की ते लष्कर ए तैयबाचे साथीदार होते असं होतं. त्यावेळेस काँग्रेसची सत्ता दिल्लीमध्ये होती. त्यांनी अनेक प्रकारे मोदींना छळण्याचा प्रयत्न केला, कोर्टात गेलं, गुजरातच्या बाहेर खटला चालवला गेला, पण शेवटी कोर्टाने मान्य केले की इसरत जहां तिचे साथीदार लष्कर ए तैयबाचे साथीदार होते आणि एन्काउंटर केला ते बरोबर आहे.
तर त्याच्यासाठी त्या मधल्या काळात दहा वर्षात मोदींना खूप बदनाम करण्याचा प्रयत्न झाला. आता एक चार पाच वर्षापूर्वी मोदी जेव्हा पंजाबमध्ये गेले होते एका कार्यक्रमासाठी, तर त्यांचं ताफा ज्या रडनी जात त्या रडला सगळीकडे अलर्ट असतो, रस्त्यावर कोणाला येऊ दिलं जात नाही. पण पाकिस्तानच्या बॉर्डरपासून पंचवीस किलोमीटर अलीकडं पुलावर त्यांचा ताफा अडवण्यात आला. लोकांनी निदर्शनं ट्रॅक्टर वगैरे लावून टाकलं. म्हणजे माघारी फिरता येईना, पुढं जाता येईना. जर पाकिस्तानातून पंचवीस किलोमीटरवरून बॉम्ब टाकला असता तर काही प्रकार घडू शकला असता. सगळी जी त्यांची जी सिक्युरिटी होती ती त्यांच्या गाडीला गराडा घालून उभी राहिली. थोडा वेळ वाट पाहिली, समजून सांगितलं लोकांना, लोक हटायला तयार नव्हते. त्यांनी गाड्या वळवल्या, पुन्हा विमानतळावर आले. मग तिथल्या अधिकाऱ्याला सांगितलं की तुमच्या मुख्यमंत्र्याला सांगा मी जिवंत परत जात आहे. म्हणजे तो सुद्धा मोदींना अडकवण्याचा, मारण्याचा प्रयत्नच होता. सुप्रीम कोर्टाने ती केस ताब्यात घेतली, आम्ही चौकशी करतो, मग काय झालं पुढं त्याचा परत पत्ता लागला नाही. त्यावर त्या त्या डी एस पीवर काय कारवाई झाली, त्या मुख्यमंत्र्यावर काय कारवाई झाली, याचा काही पत्ता लागला नाही. दोन हजार चौदामध्ये म्हणजे खरं जेव्हा पंतप्रधान मोदी पंतप्रधान पदासाठी उभे होते तेव्हा ऑक्टोबर दोन हजार तेरा असावं, तर बिहारमध्ये त्यांची सभा होती, त्याच्यामध्ये बॉम्बस्फोट झाले. की त्याच वेळेस मोदींना उडवण्याचा प्रयत्न, गोंधळ करण्याचा प्रयत्न निर्माण झाला. मोदींनी अतिशय हुशारीने ती शां सभा टॅकल केली, लोकांना शांत राहण्याचं आवाहन केलं. ते स्वतः हलले नाहीत तिथून, कारण ते जर पळून गेले असते, हलले असते, लोकांमध्ये गोंधळ निर्माण झाला असता. <clears throat> पाच सहा बॉम्बस्फोट तिथे झाले, पाच सहा लोक मेले, काही लोक जखमी झाले. <clears throat> मोदींनी त्यांच्या संवेदना दाखवल्या आणि त्याच बिहारमध्ये त्यांना भरपूर मतं मिळाली. मोदी नको असणारे पक्ष आणि अमेरिका यांची युती होऊ शकते. मग आपल्याला आता बऱ्याच जणांचा आरोप आहे की मग सोरोस म्हणून जे आहे, जॉर्ज सोरोस अमेरिकेतला, तर त्याला भारतातली सत्ता उलथून टाकायची, मोदी हटाव म्हणून त्याने मोठ्या प्रमाणामध्ये दोन हजार एकोणीसला प्रयत्न केले, दोन हजार चोवीसला प्रयत्न केले. त्यांनी सांगितलं की मी दहा हजार कोटी रुपये बाजूला ठेवले मोदींना हटवण्यासाठी. मोदींची मतं कमी झाली ना, बरोबर ना, तीनशे तीसवरून दोनशे चाळीसवर आले.
मग फेक नॅरेटिव्ह करणं, हे करणं, अशा गोष्टीतून सुद्धा मत आपल्याला तो विषय नाही आहे. मोदींचा जीव धोक्यात आहे हे आपल्याला आज महत्त्वाच्या गोष्टीवर चर्चा करायची आहे की देशाच्या बाहेर अनेक लोकांना मोदी नको आहेत, कारण ते भारताला खूप मोठ्या प्रमाणात पुढे घेऊन चालले आहेत. लष्कराच्यासाठी जे आपण शस्त्रास्त्र विकत घ्यायचो, हजारो करोडोंचा व्यवहार, सत्तर हजार कोटी, ऐंशी हजार कोटी, एक लाख कोटी असे व्यवहार होणारे व्यवहार आता थांबले आहेत, कारण ती शस्त्रास्त्र भारतात तयार होतात. आता मग त्या लोकांचं केवढं नुकसान झालेलं आहे, मग ते लोक मोदींना हटवायचा प्रयत्न करतात. अमेरिकेला मोदी डोळ्यात खपतात कारण ते त्यांचं ऐकत नाही. चीनला मोदी डोळ्यात खुपतात कारण ते बाप चीनच्या पुढं चाललेले आहेत. त्याच्यामुळे असे अनेक देश आहेत की ज्यांना मोदी नको आहे. त्याच्यामुळे मोदींनी आता खूप काळजी घेतली पाहिजे आणि त्यांनी सुरुवात केलेली आहे. त्यांची जी सिक्युरिटी आहे, पूर्वी जे दिल्ली पोलीस, त्याच्यानंतर बॉर्डर सिक्युरिटी फोर्स, आता पूर्ण लष्कराच्या ताब्यात दिलेली आहे. अगदी कॅबिनेट मंत्र्याला सुद्धा त्यांना भेटताना त्यांची तपासणी केली जाते, फुल सिक्युरिटी. पण आता बिहारच्या निवडणुका आहेत, बिहारमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये <clears throat> सभा होणार आहेत, अशा वेळेस मोदींनी स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे. लोकांमध्ये ते जातात, हात मिळवतात, तसं त्यांनी करू नये अशी आप माझी स्वतःची त्यांना विनंती आहे की काही वेळा जे प्रेम दाखवावं लागतं त्याच्यामध्ये धोका निर्माण. राजीव गांधींचं काय झालं नाही का, राजीव गांधींनी सुद्धा लोक ते हार घालायला गेले आणि त्यांना बॉम्बने उडवलं गेलं. ते जर गेले नसते, त्यांना सिक्युरिटी फोर्सने अडवलं होतं. तर तसं मोदींनी धाडस करू नये अशीच त्यांना विनंती आहे. आता ही जी माहिती आहे ती सगळी जी यूट्यूबवर आलेली आहे, पेपरला आलेली, त्याच्या आधारावर मला वैयक्तिक अशी कुठली वेगळी माहिती नाही, पण बऱ्याच इंग्रजीमध्ये, हिंदीमध्ये सगळी माहिती जी आली ती मुद्दाम मराठीमध्ये आपल्या मराठी लोकांना समजावं म्हणून मी हे आज एपिसोड तयार केलेला आहे. आपण सर्वांनी देवाला प्रार्थना करूया की आमच्या मोदींना सुरक्षित ठेवा आणि देशाची प्रगती होत राहावी. आज इथं थांबूया. रामकृष्ण.